श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1944व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 21 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 26/8/1995, बैठक क्रमांक 187. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 39. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, भगवंताने या दिलेल्या नरदेहाचे वैशिष्ट्य म्हणजे या देहात रक्तमांसाशिवाय काहीही नसते, परंतु त्यानेच चैतन्य दिल्याने या देहाला महत्त्व येत असते. दुर्दैवाने हा नरदेह नित्य यातना भोगत असतो, त्यामुळेच माणसाला या नरदेहाचा कंटाळा येत असतो व अखेरीस यातना भोगून मनुष्य नरदेह येथे सोडून निघून जातो. मनुष्य नेमका अखेरीस कुठे जातो हे आज तागायत कोणाच्याही लक्षात आलेले नाही. हीच खरी परमेश्वराची माया आहे. महाभारतातील भीष्माचार्यांना फक्त आजवर इच्छामरण होते. ते आजपर्यंत खरे पाहता जगूही शकले असते, परंतु त्यांनाही देहाच्या यातना सहन होईनात म्हणून त्यांनी अखेरीस रणांगणावर देह ठेवलाच. नरदेह म्हटला की यातना या आल्याच. भगवंतानेही जेव्हा जेव्हा येथे निरनिराळ्या रूपाने अवतार उपावतार घेतले तेव्हा त्यांनाही त्या त्या काळाप्रमाणे निरनिराळ्या यातनांना तोंड द्यावेच लागलेले आहे. आजपर्यंत कोणीही साधू संतही यातनामुक्त झालेले दिसत नाहीत. त्यामुळेच समर्थ रामदास नित्य सांगतच आले आहेत की जगी सर्व सुखी असा कोण आहे. या नरदेहाची तशी पाहिली तर काहीच योग्यता नसते, परंतु हाच नरदेह प्राप्त होणे फार भाग्याचे समजले जाते. कारण या नरदेह प्राप्तीनेच मनुष्यास मन व बुद्धी यांचा लाभ होत असतो व मनुष्य या मन व बुद्धीचाच वापर करून भगवंताची सेवा करून स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो. मनुष्याला मोक्षमुक्ती ही अनेक वेळा नरदेह रूपाने येऊन भगवंताची सेवा केल्यावर मिळू शकते. मनुष्याला बुद्धी व विचार करण्यासाठी मन दिल्यानेच प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या ठिकाणी असलेल्या उणेपणाची कल्पना चांगलीच असते.
हा उणेपणा घालवण्यासाठी मनुष्याला जर योग्य गुरुचरण लाभले तरच ते योग्य मार्गदर्शन करू शकतात व मनुष्य मोक्षाकडे, मुक्तीकडे वाटचाल करू लागतो. योग्य अधिकारी गुरु लाभले तरच ते मोक्षाचा मार्ग दाखवू शकतात. म्हणूनच अशा गुरूंना मोक्षगुरू म्हणतात.
असे मोक्षगुरू लाभण्यासाठी पूर्वसुकृत फार थोर असावे लागते.
मोक्षगुरू प्रत्यक्ष मोक्ष मिळवून देत नसतात, पण त्यांनी दाखवलेल्या मार्गाने पुढे जायचा भक्ताने प्रयत्न केला तर तो निश्चितच त्यात यशस्वी होऊ शकतो. मनुष्य जीवनाचे वैशिष्ट्य म्हणजे जो मनुष्य सुरुवातीला नास्तिक असतो, देवाबद्दल परमार्थाबद्दल नकारात्मक बोलत असतो, तोच योग्य गुरूंच्या सहवासात आल्यावर काही काळानंतर त्याचा नास्तिकपणा हळूहळू कमी होऊन आस्तिक बनत जातो. या भारतभूमीवर जन्माला येणारा प्रत्येक जीव बरोबर अध्यात्म घेऊन येत असतो. ते अध्यात्म मनुष्याच्या जीवनात कधी व केव्हा उदयास येईल हे सांगता येत नसते. जीवनात गुरु योग्य लाभले तरच त्याचा उद्धार निश्चित होत असतो. योग्य गुरु लाभू शकले नाहीत तर जीवनात फळ मिळत नाही व त्यामुळेच जीवनात यशही लाभू शकत नाही. हल्ली समाजात राजकारणी अथवा धार्मिक पंथांची मुख्य व्यक्ती मृत झाली तर त्यांचे समर्थक त्या नेत्याचे अथवा पंथाच्या मुख्य व्यक्तीचे महानिर्वाण झाले असे अज्ञानाने म्हणत असतात. ते सर्वस्वी चूक आहे. खरे पाहता महानिर्वाण म्हणजे समाधीच्या रूपाने स्वतःचा देह स्वतः सोडणे. हल्लीच्या काळात असा स्वतःचा देह ठेवणारी माणसे दिसत नाहीत, परंतु बहुतांशी माणसे स्वतःच्या रक्तामांसाच्या देहावर जिवंत असेपर्यंत अमर्याद प्रेम करीत असतात. आमच्यासारखी माणसे देहावर कधीही आसक्ती धरीत नाहीत. मनुष्याचा जीव मातीमय झाला की प्राण गेला असे म्हणतात. मुळात प्राण हा अस्थिमय व वायुमय असतो. आपल्याकडे मृत व्यक्तीला अग्निसंस्कार देण्याचे जे शास्त्र आहे त्याच्या मागे फार महत्त्वाचे कारण आहे व ते कारण म्हणजे मृत व्यक्तीला अग्नी दिल्यावर त्याची कवटी जेव्हा फुटते तेव्हा त्यातील वायुरूप प्राण बाहेर पडत असतो व त्यानंतर मृत व्यक्तीच्या अस्थीचे पाण्यात विसर्जन केले जाते. पाण्यात अस्थीचे विसर्जन केल्याने जीव पूर्णतः मोकळा होतो व दुसऱ्या योनीत प्रवेश करतो. अग्निसंस्काराने मृत व्यक्तीच्या प्राणाला एक प्रकारे गतीच मिळत असते. त्यामुळेच आपल्या धर्मात व्यक्ती मृत झाल्यावर लवकरात लवकर तिला अग्निसंस्कार करण्याची पद्धत आहे. अग्निसंस्कार करताना मृत व्यक्तीचे दक्षिणेकडे मुख ठेवण्यात येते.
काही ठिकाणी मृत व्यक्तीला बसूनही अग्नी देण्याची प्रथा आहे. अशा वेळीही मृत व्यक्तीचे मुख दक्षिणेकडेच करण्याचा नियम आहे. नियम सोडून कधीही अग्निसंस्कार करू नयेत. मृत व्यक्ती कोणत्याही पंथाची असली तरी शास्त्र एकच आहे. त्यामुळे शास्त्राविरुद्ध कोणीही वागू नये. काही पंथात मृत व्यक्तीवर अग्निसंस्कार न करता जमिनीत दफन करण्यात येते. अशा मृत व्यक्तीच्या प्राणाला पुढे गती मिळत नाही. मृत व्यक्तीचे दफन करताना जर सर्व बाजूंनी मिठाचा थर केला असेल तर मृत व्यक्तीचा जीव 2-3 दिवसात मातीमय होत असतो. सर्वसाधारणपणे पूर्वी संत पुरुष त्यांचे कार्य पूर्ण झाले की समाधीस्थ होत असत. हल्ली राजकारणी लोकांच्याही समाधी बांधण्यात येतात, हे चूक आहे. काही ठिकाणी संत गुरुपदावरील व्यक्ती जेव्हा त्यांचा देह ठेवतात तेव्हा त्यांचे शिष्य भक्त हे अज्ञानाने त्यांच्या निवासाच्या ठिकाणीच समाधी बांधतात. हा प्रकार चुकीचाच आहे. संतांच्या गुरुजनांच्या कार्यामुळे जी भूमी क्षेत्रभूमी झालेली असते तीच भूमी अशा समाधी बांधल्याने स्मशानभूमी बनून जात असते. हा प्रकारही काही योग्य नाही. याचेच उलट जेथे ज्ञानेश्वरांच्या सारख्या थोर अधिकारी पुरुषाने जिवंत समाधी घेतली आहे तेथील आळंदीचे वातावरण आजही प्रसन्न वाटते. आपल्याकडे मृत व्यक्तीचे श्राद्ध पक्ष करण्याची जी पद्धत आहे तिच्या मागे मृत व्यक्तीच्या आत्म्यास सद्गती किंवा मुक्ती मिळावी हा उद्देश असतो. मृत व्यक्तीचा आत्मा हा अमर असल्याने तो पुनर्जन्म कुठेतरी घेत असतो, परंतु तो निश्चित कुठे व कोणत्या देहात प्रवेश करीत असतो हे आपणास ठाऊक नसल्याने त्या आत्म्यास अखेरीस मुक्ती मिळावी व त्या उद्देशानेच मृत व्यक्तीची सर्व क्रियाकर्मे श्राद्धपक्षे करावीत असे शास्त्र आहे. ज्या घरांमध्ये अशी क्रियाकर्मे केली जात नाहीत त्या घरामध्ये सुबत्ता शांतता नांदत नाही व कालांतराने त्या घरातील कुटुंबांना त्र्यंबकेश्वर सारख्या क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन घराण्यातील मृत पूर्वजांच्या आत्म्यास सद्गती किंवा मुक्ती मिळण्यासाठी नारायण नागबळी इत्यादी सारखे विधी करावे लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.